पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
काल पंढरपूर शहरामध्ये आम्ही पंढरपूरकर फाउंडेशन व जिल्हा सायकल असोसिएशन ऑफ सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेली रविवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी पंढरीत पहाटे 6:30 वाजता तब्बल 2500 सायकल स्पर्धकांनी यामध्ये सहभाग नोंदवत पंढरीत सायकलेथॉन 2024 स्पर्धा संपन्न झाली. यावेळी विठ्ठल सहकारी साखर कारखाने चेअरमन अभिजित पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष दिगंबर सुडके, जिल्हा सायकल असोसिएशन ऑफ सोलापूरचे अध्यक्ष प्रतापसिंह कांचन पाटील यांच्या शुभहस्ते हिरवा झेंडा दाखवून या सायकलेथॉनचा शुभारंभ झाला. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघालेली ही सायकलेथॉन स्टेशन रोड मार्ग प्रबोधनकार ठाकरे चौक, लिंक रोड मार्गे क्रांतिसिंह नाना पाटील चौक, इंदिरा गांधी चौक, अर्बन बँक चौक, बहादुले चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक अशा पद्धतीने संपन्न झाली. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनीही सायकल चालवून उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. छत्रपती शिवाजी महाराज चौकात संगीताच्या तालावर नृत्य करत सहभागी विद्यार्थी व तरुणांनी ठेका धरला होता. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनीही त्यांच्यासोबत मनसोक्त फेर धरत नृत्य केले. हल्लीच्या काळात आबालवृद्धामध्ये सायकल चालवण्याची आवड निर्माण व्हावी तसेच प्रदूषणमुक्तसह इंधन बचत होण्यासाठी यासाठी आम्ही पंढरपूरकर फाउंडेशन व जिल्हा सायकलिंग असोसिएशन ऑफ सोलापूरच्या वतीने हे भरवण्यात आले होते. येणारी ही सायकलेथॉन निश्चितच पंढरपूरकरांसाठी आनंदाची पर्वणी असल्याचे मत यावेळी बोलताना शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनी व्यक्त केले. यावेळी आम्ही पंढरपूरकर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सागर कदम यांच्या कार्याचे कौतुक करत सायकलेथॉन स्पर्धेचे औचित्य साधून काल एका गरीब विद्यार्थ्याला स्वखर्चाने सायकल विकत घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे यांच्याकडून शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांचे कार्याचे कौतुक करण्यात आले. दिगंबर सुडके यांनी ज्यावेळीपासून शहराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला आहे त्यावेळी पासून पंढरपूर शहरामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटात ऊर्जास्थान मिळाल्याचे दिसून येत आहे. लवकरच त्यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या नियुक्त्या जाहीर करून अजित पवार यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवावे असे आवाहन राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्याकडून करण्यात आले. यावेळी सदर कार्यक्रमास उपस्थित रशीद शेख, विजय काळे, सुनील अप्पा जाधव, श्रीराम माने व इतर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते.